छत्रपती संभाजीनगर ग्रामस्तरावर प्रत्येक कुटुंबांना नळाद्वारे पिण्याचे पाणी नियमित मिळावे यासाठी प्रशासनातील सर्व विभागाने पुढाकार घेण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे यांनी दिले. बघूया सविस्तर बातमी.
ग्रामीण भागातील कुटुंबांना नियमित, सातत्यपूर्ण, गुणवत्तापूर्ण शुद्ध पिण्याचे पाणी नियमित मिळावे यासाठी गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची जैविक व रासायनिक तपासणी FTKच्या सहाय्याने कशा पद्धतीने घ्यायचे याबाबत आज वेरूळ सभागृहात जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष, जल जीवन मिशन पाणी गुणवत्ता कार्यक्रम अंतर्गत पाणी गुणवत्ता व सनियंत्रण सर्वेक्षण विषयक जिल्हास्तरीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ग्रामस्थांना नियमित पिण्याचे शुद्ध पाणी मिळण्यासाठी पाण्याची तपासणी करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायत मधून पाणी तपासणीसाठी निवडलेल्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत आपल्या गावातील पाणी नमुन्यांची तपासणी प्रयोगशाळेमार्फत नियमितपणे करण्याचे नियोजन करण्याचे आवाहन जल जीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी प्रास्ताविकात केले. या कार्यशाळेला वरिष्ठ भूवैज्ञानिक बेडवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी अभय धानोरकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत चंद्रहार ढोकणे, गटविकास अधिकारी प्रकाश नाईक, सुहास वाकचौरे, शिवाजी साळुंके, दादाराव अहिरे, विजय पंडित, तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी, विस्तार अधिकारी पंचायत आरोग्य, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे उपअभियंता, विभागीय प्रयोगशाळेतील कर्मचारी, तालुक्याचे गट समन्वयक, समूह समन्वयक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉ. संजय वाघ यांनी केले.